बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या माहे सप्टेंबर म्हणजे सप्टेंबर महिन्याचा आपला नाविन्यपूर्ण उपक्रम आहे मुळाक्षरांपासून सुरू होणारे शब्द. तर बघा या ठिकाणी आपला हे बघा कोणतं अक्षर आहे बघा, क. आता आपण बघा या ठिकाणी क पासून भरपूर वस्तू ठेवलेल्या आहे, म्हणजे यांचे क पासून शब्द ठिकाणी भरपूर वस्तू दिसत आहे तुम्हाला. या वस्तू बघा क पासून सुरुवात होणार आहे. आता बघा हे बघा हे दिसतंय तुम्हाला काय आहे? कपाट. त्याच्यानंतर त्याच्यानंतर बघा केळी,
तुम्ही नका बोलू.
क काकडी. हे बघा कंगवा, हे बघा, ही बघा कढई, त्याच्यानंतर कोलगेट, आणि हे बघा हे काय आहे काजू, त्याच्यानंतर काकडी.
उत्तर सांगा, चला उत्तर सांगा ना.
हे बघा हे सगळे जे आपण इथं चित्र ठेवलेले, वस्तू ठेवलेले, यांच्या जो शब्द तयार होतो तो कोणत्या अक्षराने सुरुवात होते? क पासून. कोणत्या अक्षराने सुरुवात होते? क पासून. बघा क म्हणजे केळी, क वरून कपाट, क वरून काकडी, क वरून कांदा, क वरून कढई. बघा यासारख्या आपण काही वस्तू ठेवल्या आहे, त्यांची सुरुवात क अक्षराने होते.